शिर्डी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे अध्यक्ष खासदार राहुल गांधी शुक्रवारी संगमनेरमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. पक्षाध्यक्ष झाल्यानंतर राहुल गांधी यांची नगर जिल्ह्यात पहिली सभा होत असल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. काँग्रेस अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांची शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता संगमनेर येथे जाहीर सभा होणार आहे. लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसचे शिर्डी मतदारसंघातील उमेदवार भाऊसाहेब कांबळे आणि नाशिक मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार समीर भुजबळ यांच्यासह दिंडोरी मतदारसंघातील उमेदवार धनराज महाले यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे खासदार राहुल गांधींच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र अचानक ठिकाण बदलून संगमनेरमधील जाणता राजा मैदानावर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुल गांधी यांनी काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर ते प्रथमच जाहीर सभेच्या निमित्तानं नगर जिल्ह्यात येत आहेत. त्यामुळे या सभेला विशेष महत्त्व आहे. राहुल गांधी यांच्या सभेची जय्यत तयारी असून संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली या सभेची तयारी सुरू झाली आहे. पोलीस अधीक्षक इशू सिंधू यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह जाणता राजा मैदानाची पाहणी करून आढावा घेतलाय. राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच नगर जिल्ह्यात येत आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षात उत्साह संचारलाय. काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत स्थान मिळालेले माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पक्षाध्यक्ष राहुल गांधी यांची सभा यशस्वी करण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.